लालपरीचा प्रवास पंधरा टक्क्यांनी महाग केल्याच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने यवतमाळच्या बस स्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळ रास्ता रोको करून आंदोलन करण्यात आले यावेळी भाडेवाढ रद्द करा अशा घोषणा देत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलाय लालपरीचा प्रवास पंधरा टक्क्यांनी महाग केल्याच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने अठ्ठावीस जानेवारीला दुपारी येथील बस स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले यावेळी सरकार मस्त भाडेवाडीने जनता त्रस्त रद्द करा रद्द करा एस टी भाडेवाड रद्द करा अशा घोषणा देण्यात आल्या या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत होऊन बसच्या रांगा लागल्या होत्या या निषेध आंदोलना संबोधित करताना खासदार संजय देशमुख यांनी सर्वसामान्य माणूस टीने प्रवास करतो याची सरकारला जाणीव असूनही पंधरा टक्क्यांची दरवाढ म्हणजे प्रवाशांचा खिसा कापण्याचाच प्रकार असल्याचा आरोप केला माहिती सरकारने इलेक्ट्रिक बसमध्ये घोटाळा केल्याने महामंडळ हा तोटा भरून काढण्यासाठी तिकिटात वाढ प्रवाशांची लूट सुरू आहे आहे बस ठेकेदारांच्या असल्याने चालकही ठेकेदारांचेच राहणार आहेत मग एस टीच्या चा चा चालकांनी काय करायचे विशेष म्हणजे परिवहन मंत्र्याचा परस्पर प्राधिकरण अधिकाऱ्यांनी तिकीट दरवाढीचा निर्णय घेतल्याचा आरोपही यावेळी खासदार देशमुख यांनी केला आंदोलनात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख किशोर इंगळे प्रवीण शिंदे तालुकाध्यक्ष संजय रंगे रुपेश सावरकर सागरपुरी गजानन पाटील चेतन शिरसाड संतोष चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिकांनी सहभाग घेतला हा वाढ झालेली आहे सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी पंधरा टक्क्याची वाढ एसटी महामंडळाने या ठिकाणी केलेली आहे एसटी महामंडळाचे मंत्री सरनाईक साहेब म्हणतात की पंधरा टक्के भाव वाढ झाली हीसुद्धा त्यांना माहीत नव्हती अशा प्रकारचं या ठिकाणी भोंगळा कारभार या महाराष्ट्र शासनाचा चालू आहे जोपर्यंत इलेक्शन होतं तोपर्यंत अनेक सवलती या सर्वसामान्य जनतेला फक्त मतासाठी त्यांनी दिल्या परंतु जसंही मतदान झालं आणि दोन महिन्याच्या कार्यकाळामध्ये आज या ठिकाणी पंधरा टक्के आडेवाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे हे सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी फटका बसलेला आहे एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्याला वेळेवर पगार नाही एस टीमध्ये कोणत्याही चांगल्या एस टी या ठिकाणी नाही अनेक फटलेले तुटलेले त्या ठिकाणी पाणी एस टीमध्ये त्या ठिकाणी येते ये परंतु त्या ठिकाणी सरकारला एवढं वाटत नसेल सर। तर सरकारनं एस टी महामंडळाला मदत केली पाहिजे परंतु या सरकारचं धोरण असं आहे की सर्वसामान्य जनतावर कसा टॅक्स भरायचा आणि कसा ते भाव वाढ करायची आणि सामान्य जनतेकडून या ठिकाणी पैसा जमा करण्याचं पापाचं काम या ठिकाणी हे सरकार युती सरकार या ठिकाणी करून राहिलेली आहे म्हणून सर्वसामान्य जनतेचा आवाज उठवण्यासाठी एस टीची भाववाढ या ठिकाणी रद्द झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी बसलेलो आहोत आणि एका महिन्याच्या आत जर या सरकारनं एस टीची जी भाववाढ झालेली आहे ती जर रद्द केली नाही किंवा कमी केली नाही तर त्या बाबतीत आम्ही पुढची उपरेषा या ठिकाणी ठरवणार आहोत आणि आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये जे या ठिकाणी टॅक्सच्या स्वरूपात आज महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की या देशामध्ये सर्वात जास्त टॅक्स कुठं असेल तर महाराष्ट्रात आहे हे तुम्ही आम्ही सर्वजणांना हे जर योग्य अभ्यास केला तर हे समजून येईल सर्वात महागड महाराष्ट्र झालेला आहे कारण टॅक्सच्या स्वरूपात या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही दाखवून या ठिकाणी भोळ्या बाबड्या जनतेला या ठिकाणी फसवण्याचं काम या युती सरकारनं केलेलं आहे आणि मतदान आता झालं आता वेगवेगळ्या स्वरूपात हे चुनू हे पहिले एस टीची भाव वाढ या ठिकाणी केलेली आहे अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी करणार आहे आमच्या लाडक्या बहिणीसाठी असंच त्यांनी सांगितलं आणि आता ते अर्ज तपासणी करून आमच्या लाडक्या बहिणीला सुद्धा त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी करून आले मागं तर ते केसेस या ठिकाणी करणार होते परंतु त्या ठिकाणी धोरण त्यानं आखलं की बा आपली बदनामी होईल म्हणून लाडक्या बहिणीच्या ऐवत ज्याने म्हणजे ज्यांना पगार दिले ते पैसे तर मागून घ्यायचेच परंतु त्यांच्यावर केसेस दाखल करण्याचा निर्णयसुद्धा यांनी केला होता परंतु हे पापाचं काम आता यांना मतदानाचं काम झालेलं आहे आता वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी जनतेच्या खिशातून पैसे कसे काढता येईल अशा प्रकारचं चित्र आहे एकीकडे एक कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही सर्वसामान्य प्रचंड बेरोजगारी आहे यवतमाळ वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर या विदर्भामध्ये आज एम आय डी सीमध्ये तुम्ही जाऊन पहा या सरकारनं एम आय डी सीच्या जागा सुद्धा सौर ऊर्जेसाठी त्या ठिकाणी देऊन टाकलेल्या म्हणजे एखादा उद्योगासाठी एखादा तरुण जर पुढं आला तर त्याला साधी एम आय डी सीमध्ये मध्ये जागा सुद्धा उपलब्ध होणार नाही सौर ऊर्जेचं त्या ठिकाणी सपाटा त्या ठिकाणी लावलेला आहे म्हणजे अशा अनेक निर्णय आहेत की जे या विदर्भावर अन्यायकारक निर्णय या ठिकाणी शासन घेत आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी चक्काजाम केलेला आहे आमचे सर्व या ठिकाणी